कवी आणि गझलकार काशिनाथ महाजन नाशिककर यांनी लिहिलेली आनंदकंद या वृत्तातील हे मोहना मुकुंदा हे गीत मी सादर करण्याचा प्रयत्न करतो आहे. कविनाथा अर्थात जगन्नाथ काशीनाथ सुरवाडे, मुंबई. हे मोहना मुकुंदा, हे मोहना मुकुंदा, येशील तू कधी रे, मथुरेत जन्म कृष्णा घेशील तू कधी रे, मथुरेत जन्म कृष्णा घेशील तू कधी रे. वसुदेव देवकीला हा दुष्ट कंस छळतो, कारागृहात त्यांच्या बाळास ठार करतो, दोघास मुक्त करण्या, दोघास मुक्त करण्या लढशील तू कधी रे, मथुरेत जन्म कृष्णा घेशील तू कधी रे. कंसास त्रासलेल्या जनतेस तारण्याये, साऱ्याच क्रूर जुलमी दैत्यास मारण्याये, सधर्म या जगाला, सधर्म या जगाला देशील तू कधी रे, मथुरेत जन्म कृष्णा घेशील तू कधी रे. बघ गोकुळात सारे करती तुझी प्रतीक्षा, त्या श्रेष्ठ भाविकांची घेशी किती परीक्षा, वृंदावनात गाई, वृंदावनात गाई नेशील तू कधी रे, मथुरेत जन्म कृष्णा घेशील तू कधी रे. वद धर्मयुद्ध आम्ही जिंकायचे कसे रे, दुर्योधना सहित हरवायचे कसे रे, सारथ्य अर्जुनाचे, सारथ्य अर्जुनाचे करशील तू कधी रे, मथुरेत जन्म कृष्णा घेशील तू कधी रे, मथुरेत जन्म कृष्णा घेशील तू कधी रे. हे मोहना मुकुंदा येशील तू कधी रे, मथुरेत जन्म कृष्णा घेशील तू कधी रे, मथुरेत जन्म कृष्णा घेशील तू कधी रे, घेशील तू कधी रे. धन्यवाद.